आज दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आदरणीय ची प्रथमेश पुंडलिकराव गुल्हाने, चांदोरे नगर, यवतमाळ यांच्या एकवीसव्या वाढदिवसानिमित्त बेघर मनोरुग्ण बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल गुल्हाने परिवारांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. आणि एकशे पन्नास निराधार निराश्रित असलेल्या बेघर मनोरुग्ण बांधवांना, बेघर प्रभूजींना या ठिकाणी गुल्हाने परिवार यांच्याकडून भोजनदान दिले जात आहे. आदरणीय ची प्रथमेश यांचा आज जन्मदिवस आणि या एकवीसव्या जन्मदिनानिमित्त निराधार असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी वाढण केले जात आहे. सुंदर असं भोजनाचं नियोजन करून या ठिकाणी या निराश्रित असलेल्या बेघर प्रभूजींना या ठिकाणी भोजनदान दिले जात आहे. त्याबद्दल गुल्हाने परिवारांचे आदरणीय गुल्हाने मॅडम, आदरणीय गुल्हाने सर यांचे बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. आपल्या या दान दा दानामुळं आज एकशे पन्नास निराधार निराश्रित बेघर बांधवांचे या ठिकाणी पोट भरलं जात आहे. निराधारांना आधार दिला जातो आहे, मायेचा घास दिला जातो आहे. त्याबद्दल आपणास आपले बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र यवतमाळ शतशः आभारी आहे. जय हिंद, जय गाडगे बाबा. कोण राहिलं मग? आज या ठिकाणी निराश्रित असलेल्या बेघर बांधवांना या ठिकाणी गुल्हाने परिवार, आदरणीय गुल्हाने मॅडम आणि आदरणीय गुल्हाने सर यांच्याकडून आज मुलांचा जन्मदिनानिमित्त, प्रथमेश यांच्या जन्मदिनानिमित्त खास एकशे पन्नास निराधार निराश्रितांना या ठिकाणी रस्त्यावरील निराधारांना भोजन दिलं जात आहे. Nandadip Foundation करत असलेल्या सेवेला साथ या ठिकाणी गुल्हाने परिवार यांच्याकडून मिळते आहे. आदरणीय प्रथमेश याचा आज जन्मदिवस, एकवीसवा जन्मदिवस, या एकवीसव्या जन्मदिनी या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी वाढदिवस साजरा केला जातो आहे. त्याबद्दल प्रथमेश याला सर्व बेघर मनोरुग्ण निवारा केंद्र परिवाराकडून वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय गाडगे बाबा. मॅडम, मॅडम इकडे या, मॅडम इकडे या, ते भात संपवायचा आहे.
बाबा, लाईन में लगना है आपको.
चल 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 चल, एकच घे, एकच घे. चल लवकर समोर चल. चल समोर चल पटकन. एकच का लागते सगळ्याला जास्त, एक एकच भेटते सगळ्यांना. सगळ्याला पुरलं पाहिजे एक एक. हो समोर.
द्या अजून, द्या पोळी. पाहिजे का अजून? सांगा ना मग.
चला समोर चला.
किशोरी.
तिनं अक्कल ताट फेकून दिला आता.
अरे म्हणा, अरे म्हणा.